नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण करतोय काळ्या चण्याची भाजी म्हणजे रस्सा भाजी. त्यासाठी मी चणे रात्री भिजत घातले होते कोमट पाण्यामध्ये. नंतर सकाळी आपण याला कुकरमध्ये शिजवून घेतलं आहे. चार शिट्ट्या केल्या, छानपैकी ते शिजले. आता वाटणामध्ये आपण घेतोय खोबरं आणि कांदा मी भाजून घेतला होता, आलं लसूण कोथिंबीर आणि टोमॅटो हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण तुम्ही खूप आवडीने खाल. तुम्ही भाकरीबरोबर चुरून खाल, चपातीबरोबर खाल किंवा भात करून त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी टेस्टी होते, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. पहा, त्यातलं पाणी मी मिक्सरमध्येच काढून काढून घेतलं. एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतर पहा इकडे छानपैकी आपलं वाटण एकजीव झालं आहे. हळूहळू याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. हे छान एकजीव झालं आहे. आता आपण यामध्ये घरगुती मसाले टाकणार आहोत. यामध्ये मी टाकते हळद, धने पावडर, थोडासा गरम मसाला, किचन किंग मसाला आणि घरचा मसाला. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकाल ना तरीसुद्धा भाजी खूप भारी होते. नक्की ट्राय करा. तर छान याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये चणे टाकणार आहे. त्यातले थोडेसे चणे मी साईडला काढून ठेवणार आहे. मी ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपली भाजी एकजीव होईल त्यासाठी. तर पहा, तेवढे चणे मी शिल्लक ठेवलेत. आता याला छान परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि जे पाणी आपण साईडला काढून ठेवलं होतं त्यातलं ते टाकून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी थोडेसे चणे फिरवून घेतले ते टाकले आणि जितके फॅमिली मेंबर आहेत त्या हिशोबाने मी पाणी टाकून घेतलं. मस्त याला उकळी आल्यानंतर आपल्याला मंद आचेवरती ही भाजी पंधरा मिनिटासाठी शिजत ठेवायची आहे. ताट झाकून ठेवायचं आहे. पहा, याला मी मंद आचेवरती पंधरा मिनिटासाठी शिजत ठेवलं होतं. मस्तपैकी याच्यावरती तर्री आली आणि आपल्या भाजीचा कलरसुद्धा बदललेला दिसतोय तुम्हाला. याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकायची आणि एक दोन मिनिटासाठी असं शिजत ठेवायचं. मस्तपैकी आपली रस्सा भाजी, चण्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. छान दिसते की नाही? तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा बरं का. आणि माझी पद्धत आवडते का हे सुद्धा नक्कीच सांगा. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरायचं नाही बरं का. धन्यवाद.